हॅलो.
हॅलो ताई, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई बोला.
ओळखलं का?
तुमचं आहे ना इथे माझ्याकडे.
अच्छा, मी त्या दिवशी कॉल केला होता, पण मग नंतर मेसेज आलाय, म्हणजे मेसेज टाकला गेला ग्रुपला की तुम्ही नव्हत्या म्हणून, म्हणजे घेतच नव्हत्या कॉल.
हां, तेव्हा मी थोडी डिस्टर्ब होऊन गेली होती हो ताई.
ओके ओके, आता बरं आहे मग?
हो, हो, हो. आता छान आहे.
बरं, ठीक आहे.
<chuckles> स्वामी.
मी बऱ्याच दिवसापासून अनुभव सांगायचा होता मला केंजळे दादांचा.
हां, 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 हां.
मग कसं सांगू, मला लाजही वाटत होती ते म्हणजे आजार असल्यामुळे, पण म्हटलं नाही आज तर सांगतेच मी.
हां, सांगायचं ताई, भले नाव नका सांगू, पण अनुभव तर शेअर करू शकता ना.
<laughs> हा हा हा.
मग तुम्ही आधी कधी केलं मेसेज वगैरे केलेला होता का मला?
तर नाही, मी कॉल केलता तुम्हाला 8 दिवसापूर्वी, 8-10 दिवसापूर्वी.
अच्छा, मेसेज नाही केला का?
नाही, मेसेज नाही केला मी.
बरं, बरं. हां, बोला.
हा, तर ताई असं झालंय, मी म्हणजे तुम्हाला आधी मी अनुभव शेअर केलेला आहे आधी, बघा म्हणजे तुमच्याकडे असेल हा पहिला, आता हा दुसऱ्यांदा करते मी.
अच्छा, अच्छा. हां, हां. हां, हां.
तर खूप छान अनुभव आहे. मला ना 18-19 वर्षापासून एवढा त्रास होता मला पाईल्सचा, की म्हणजे इतके दवाखाने मी पुण्यापासून पुणे जिथं म्हणेल तिथं जे औषध खायचं नाही ते खाल्लं मी ताई, पण मला ना फरकच कुठं पडत नव्हता.
हां, हां, हां. हं. अरे बापरे!
म्हणजे हा, म्हणजे हॉस्पिटल करून करून थकून गेले होते मी.
हां, हां. अरे, अरे! हां, हां, हां.
हा, आणि मग शेवटी काय झालं, मग मी म्हटलं आता, आणि यावेळेस इतका त्रास झाला मला मागच्या वेळेस, मागच्या 5-6-7 महिन्यापूर्वी की खूपच त्रास झाला.
हां.
आणि मग मी रडत रडतच दादांना कॉल केला, म्हणजे इतका की औषध गोळ्या घेऊन सुद्धा त्रास थांबत नव्हता माझा.
अरे, अरे, अरे! हां.
हा, आणि डॉक्टरांना कॉल केला तर म्हणे ऑपरेशन शिवाय पर्याय नाही. मग आईला केलं तर आई म्हणे ऑपरेशन नको सध्या, एवढा कमी वयात, बघू काहीतरी.
बरोबर. हां.
मग मी दादांना रडत रडतच कॉल केला आणि दादांना उचलला दादांनी कॉल तो.
हां, हां.
म्हणजे स्वामींना खूप प्रार्थना करून म्हटलं दादांनी उचलला पाहिजे, आणि दादांनी सेवा दिली ताई, मी तुम्हाला सांगते अक्षरशः तेव्हापासून मला काहीच त्रास झाला नाही.
हां. काय सेवा दिली ताई?
मला दादांनी 41 दिवसाची सेवा दिली होती.
हां, हां.
गणपती हे म्हणजे ते पाण्यात घ्यायचं सांगितलं होतं ते वेगळं, आपलं सब्जा नसते का, सब्जा आणि खडीसाखर आणि तुळशीचे पानं, म्हणजे रात्री खडीसाखर आणि सब्जा भिजत घालायचा आणि सकाळी ते पानं तुळशीच्या पाण्याचा रस करून एक चमचा त्याच्यात घेऊन अनुशापोटी पियायचं ते.
हं. हां, हां. एकत्र. अच्छा. हां, हां.
हा, आणि सेवा दिली होती, 11 माळी दिल्या होत्या, तारक मंत्र दिला होता आणि रामरक्षा दिली होती.
हं. हं. हां, हां, हां.
रामरक्षा आणि हा हे सगळी सेवा दिली होती मला 41 दिवस.
हं. हां, हां.
ताई तुम्हाला सांगते, मी बसू म्हणजे 10 मिनिटं सुद्धा खुर्चीवर बसू शकत नव्हती, एवढा त्रास होता मला.
बापरे! हां.
माझा त्रास मलाच माहित आहे, भयानक त्रास म्हणजे.
मला कल्पना आहे त्या त्रासाची, कारण माझ्या वडिलांना होतं ना ते.
हा हा हा.
आणि होतच माझ्या वडिलांना खूप त्रास व्हायचा हो ताई. आता काही खरंच, खरंच, खरंच.
अक्षरशः ताई कोणालाच होऊ नये हा त्रास, भयानक त्रास आहे. हा आणि मग दादांनी सेवा दिली, माझ्याच्यानं बसवल्या जात नव्हतं सेवा. आणि दादा मला म्हटले असं, बघ बरं तू केलं नाही की बघ मग तू <laughs> तुला बसणार नाही.
<laughs> हं.
आणि असं वाटलं की मला दादा म्हणजे असं मिस्किल मध्ये असं हसून बोलले, म्हणजे मिस्किलपणे आणि रागात बी समजा असं की प्रेमानं कसं बोलते आपले मोठे वडील वगैरे.
हो, हो, हो. त्यांच्या आवाजामध्ये आहेच एक दरारा.
हा आणि असं वडील बोलल्यासारखे की स्वामीच असं.
प्रेम हां, प्रेमासारखा दरारा. म्हणजे आपल्याला तो हवा-हवासा वाटतो त्यांचं बोलणं.
ओ खूप छान. आणि दादा म्हणले लिहून घे, मी पेन आणि वही लिहून म्हणजे ठेवलीच होती जवळ.
हं.
आणि काय स्वामींचीच कृपा समजा.
हं.
आणि दादांनी सेवा दिली.
बरोबर.
दादा म्हणले मला कॉल कर 21 दिवसांनी झाल्यावर, म्हणजे 41 दिवसाची सेवा होती, पण 21व्या दिवशीच कॉल कर, झाले की तुला फरक पडला असे म्हणले.
हां. हां, हां. अरे वाह!
हा मग दादांना कॉल केला होता पण.
खूप छान ताई, मी शेअर करते हां.
हा आणि त्याच्यानंतर सांगते ताई तुम्हाला.
हं. हां.
मग दादांना म्हणजे नंतर मी सांगितलं पण दादांनी कॉलच नाही रिसीव्ह केला, म्हणजे झालंच नाही त्यांच्याच्यानी.
हां, हां.
आणि मग फक्त सांगितलं होतं की दादा मी तुमच्यासाठी लड्डू घेऊन म्हणजे लाडू वगैरे घेऊन येईन, पण माझं काही जाणं झालं नाही, पण आता मी जाईल, तुम्ही शेअर करा अनुभव दादांना.
हां. हं.
आणि खूप छान, म्हणजे जिथं दवाखान्यात सुद्धा काम झालं नाही ते माझं आता मला काहीच त्रास नाही.
हं. अरे वाह!
हो ताई खरंच म्हणजे खूप मोठा अनुभव आहे हा.
किती किती छान. खूप छान ताई, मी शेअर करते हां.
हो चालते ताई, ठीक आहे.
हां, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.